तर नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणी, नियोजन होतं प्री वेडिंग, आपल्याला घ्यायचे होते ड्रोन सीन, त्यासाठी ओमकार दादांनी आपल्याला बोलवलं. मग मी पोचलो डायरेक्ट उरमोडी डॅम. आभाळामुळे वातावरण तर एक नंबरच दिसत होतं.
तिथं मग आम्ही ड्रोन फ्लाय केला. ओमकार दादा आणि अमन शेठ तिथंच होते. कपलला आतमध्ये पाठवलं आणि इथून आम्ही ड्रोन सीन घेतो. वातावरण कडक झाल्यामुळे ड्रोन सीन पण लय भारी भेटले. ड्रोनचं शूट कंप्लीट झाल्यावर आम्ही ड्रोन खाली घेतलं. मग तिथलं झाल्यावर आपल्याला होतं सातारमध्ये दुसरं काम. मग अमनला आणि ओमकार दादांना बाय करून आम्ही निघालो सातारमध्ये. सातारमध्ये आपला वा ओसीम भेटणार होता. आम्ही दोघं लय दिवसांना भेटलो. कधी पण भेटलो की आमची चेष्टा मस्करी अशी चालू. सातारमध्ये आलोय तर म्हणलं त्याचा जाताना अल्बम पण घेऊन जाऊ. कॉलेजमध्ये तर आम्ही लय मजा मस्ती केली. त्याला भेटल्यावर लय भारी वाटलं, जुन्या कॉलेजचे दिवस आठवले. त्याला म्हणलं मग चल चहा पिऊन येऊया. चहा पिऊन झाल्यावर त्याला बाय करून आम्ही निघालो कराडच्या दिशेने. तर कराडला जाताना या गाडीवर काय लिहिलेलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर काहीच वाचायला आलं नाही, कदाचित माझ्या इंग्लिशचा प्रॉब्लेम असेल. तिथनं मग नानलापुरात आलो, तेवढ्यात आलोक भेटला.
काय चाललंय?
एक्सपेरिमेंट करायला लागली.
कसला?
त्या तोट्याचा.
काय करताय तोट्याचं? काय करताय?
टेबल बार बनवायला लागली, नवीन शोध लावतो या.
होय, बघ नाही तर जा उडावशील घर सगळं.